नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात लोहारा टाइम्स. लोहारा टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. चौदा फेब्रुवारी अनेकासाठी प्रेमाचा दिवस, पण लोहारा तालुक्यातील तावशीगड येथे हा दिवस एका चिमुकलीमुळे अधिकच खास ठरला. ही आहे आरोही रामचंद्र गायकवाड. वय फक्त अकरा वर्षे, पण विचार मात्र मोठ्यांनाही लाजवतील असे. तिसरीत असतानाच तिने आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले. आज ती इयत्ता पाचवीत शिक्षण घेत आहे. मोठं अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून नियमित अभ्यास करत आहे. पण तिची खरी ओळख फक्त अभ्यासात हुशार मुलगी अशी नाही, तर संस्कार आणि सामाजिक जाणीव जपणारी एक प्रेरणादायी बालिका अशी आहे. वाढदिवस म्हटलं की केक, नवीन कपडे, घर सजावट, महागडे गिफ्ट, पण आरोहीने या सगळ्या दिखाव्याला पूर्णविराम दिला. अनाठायी खर्च टाळत तिने आपला अकरावा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा केला. गरीब आणि गरजू चिमुकल्यांना अन्नदान करून, मैत्रिणीसोबत गप्पागोष्टी, साधा नाश्ता आणि मनापासून दिलेला एक मोठा संदेश. आपण वाढदिवस साजरा करताना आई वडिलांची परिस्थिती लक्षात घ्यायला हवी. महागडे ड्रेस, केक, सजावट यापेक्षा साधेपणातला आनंद मोठा असतो. गिफ्ट देणं म्हणजेच प्रेम नाही, तर एकत्र येऊन मन जुळवणं हेच खरे गिफ्ट आहे. किती मोठा विचार आहे ना हा! आजच्या काळात जिथे दिखावा वाढला आहे, तिथे एका लहान मुलीने दिलेला हा संदेश समाजासाठी आदर्श ठरावा असा आहे. बालपणीचे संस्कार हेच आयुष्याची खरी शिदोरी असतात. पालकांनी दिलेली मूल्ये, समाजाबद्दलची जाणीव आणि इतरांच्या दुःखाची जाणीव ठेवून जाण्याची शिकवण हीच खरी श्रीमंती आहे. आरोहीसारखी मुली समाजात वाढली तर उद्याचा भारत नक्कीच अधिक संवेदनशील, जबाबदार आणि सशक्त बनेल. चला, आपणही ठरवूया, वाढदिवस आनंदाने साजरा करूया, पण साधेपणाने आणि शक्य असेल तिथे समाजासाठी काहीतरी देण्याचा प्रयत्न करूया. कारण खरा आनंद घेण्यात नाही, तर देण्यात आहे. जर तुम्हाला ही प्रेरणादायी बातमी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच सकारात्मक बातम्या पाहण्यासाठी आमच्या लोहारा टाइम्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा लोहारा टाइम्स.
मी समाधानी रा राहीन व आपण सुद्धा हा खर्च टाळून वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा कराल अशी अपेक्षा करते व पुन्हा एकदा माझ्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप आभारी आहे व माझ्या जन्मदात्या आई वडिलांचे ही खूप खूप आभारी आहे.
ज्यांनी मला हे विश्व दाखवले. कसलाही खर्च न करता माझा वाढदिवस आपण फक्त शब्दरूपी शुभेच्छा देऊन साजरा करूया.
माझ्या या छोट्याशा पण मोठ्या विचाराच्या मुलीकडून मला खूप काही शिकायला मिळालं. कारण तिचे जे भारत विद्यालय माकणी या ठिकाणी शिकवीत असलेले तिचे जे गुरुजन आहे, ते या गुरुजनांच्याकडून जे मार्गदर्शन मिळालं ते खूप अगदी मोलाचं असल्यासारखं मला वाटतं. आणि तिनं त्याच त्याचा उपयोग आपल्या गृह जीवनामध्ये करण्याचं ठरवली आणि त्याचमुळे जो खर्च टाळून वाढदिवस कसा करायचा हे तिच्या डोक्यामध्ये आलेला हा खूप मोठा एक संयमाचा भाग आणि एक प्रयत्न आहे. आणि मी स्वतः गर्वाने सांगू इच्छितो की या काळामध्ये, या मोबाईलच्या युगामध्ये, विज्ञान युगामध्ये आज माझ्यासारख्या मुलीच्या मनामध्ये अशा भावना व्यक्त होतात की विनाकारण खर्च टाळणे ह्या गोष्टी तिला कळतात, म्हणजे मी माझं भाग्य समजतोय. आणि अशाच स्वरूपाने सर्व मुलींनी, मुलांनी आपला वाढदिवस साध्या पद्धतीनं साजरे करावे अशी माझी नम्र विनंती.
ही केक नव्हता ना टेबल नव्हता ना आरोहीच्या अंगावर नवीन कपडे नव्हते.
हां, मग तुला काय वाटलं? आरोहीचा बर्थडे आहे का नाही असं काय वाटलं का पाहिल्यानंतर?
हो.
हां, काय वाटलं?
आरोहीचा आज बड्डे आहे का नाही, का कोण आले नाही, का अजून सजावट झाली नाही.
हां, केक वगैरे किती मोठा होता?
केक नव्हता ना टेबल नव्हता.
हां, बर.
खूप साध्या पद्धतीने आरोहीने वाढदिवस साजरा केला. मला खूप आवडला. ते तिने आपल्या आई वडिलांचे पैसे विनाकारण को घा घातले नाही.
बर, ठीक आहे. आता तुला काय वाटतंय, हा जो वाढदिवस तिने साजरा केला, तुझा वाढदिवस कशा प्रकारे साजरा करणार तू?
मी पण आरोहीसारखा साधा साजरा करणार. मी माझ्या आई वडिलांचे पैसे विनाकारण कुठेही घाल घालवणार नाही.
कशामुळे?
एका घंट्यासाठीच हे सजावट हे नसते, फोटो काढण्यासाठी असते. पण पैसे ते किती किती मूल्यवान असतात.
Very good.
आई वडिलांचे घामाचे पैसे असतात, आपण बिनाकारण ही करतो.
Okay. Very good. तर आता याच्यानंतर असाच वाढदिवस करणार ना?
हो.
हं? पक्का प्रॉमिस केले का आरोहीला?
हो.
हं?
हो.
ठीक आहे. तर मग ज्यावेळेस आरोहीचा वाढदिवस करण्यासाठी तुम्ही सर्वत्र आलात, मग नेमकं केलात कसा वाढदिवस साजरा तिचा?
गोरगरिबांना अन्नदान करून.